कधी असं वाटतं का की आपण घड्याळाच्या काट्यांवर नाही, तर घड्याळाचे काटे आपल्यावर राज्य करतायत? तर आज आपण वेळेच्या व्यवस्थापनाचं हे गणितच बदलून टाकणार आहोत. यात कोणतेही कठोर नियम नाहीत, तर आपल्या दिवसावर, आपल्या प्रत्येक तासावर नियंत्रण कसं मिळवायचं हे शिकायचंय. चला तर मग सुरुवात करूया.
काय जबरदस्त वाक्य आहे, नाही का? ही एकच ओळ आपल्याला सांगते की समस्या जरी मोठी असली तरी उपाय आपल्याच हातात आहे. आपलं कॅलेंडर आपला बॉस नाहीये, आपण त्याचे बॉस आहोत. गरज फक्त एकाच गोष्टीची आहे, योग्य वेळी योग्य पाऊल उचलण्याची.
पण उपाय शोधण्याआधी आपण नेमकं कुठे चुकतोय हे समजून घ्यायला हवं. म्हणजे वेळेचं व्यवस्थापन करणं इतकं अवघड का होऊन बसतं? असे कोणते सापळे आहेत ज्यात आपण नकळतपणे अडकून पडतो? चला, आधी ते शोधून काढूया.
हे आहेत ते तीन मुख्य टाइम चोर. पहिलं, कधीही न संपणारी टू do list, जी आपल्याला अक्षरशः कामाच्या ओझ्याखाली दाबून टाकते. दुसरं, सोशल मीडियाचं ते अथांग जग, ज्यात तासच्या तास कुठे गायब होतात ते कळतसुद्धा नाही. आणि तिसरं, जे सगळ्यात जास्त धोकादायक आहे, ते म्हणजे स्वतःकडे केलेलं दुर्लक्ष. या सगळ्याचा शेवट एकाच ठिकाणी होतो, निराशा आणि प्रचंड थकवा.
आणि याचा परिणाम मानसिक अस्वस्थता आणि भावनिक थकवा. आपली मोठी मोठी स्वप्न आणि योजना फक्त कागदावरच्या कचऱ्यासारख्या आपल्यासमोर पडून राहतात. हे चित्र खूप ओळखीचं वाटतंय, नाही का? आणि हीच निराशा आपल्याला पुढे जाण्यापासून थांबवते.
आणि इथेच ही जुनी म्हण आपल्याला योग्य दिशा दाखवते. फक्त व्यस्त राहण्यात काहीच अर्थ नाहीये, उत्पादनक्षम असणं महत्वाचं आहे. जेव्हा आपलं मन एका ध्येयावर केंद्रित असतं, तेव्हा ते मानसिकदृष्ट्या मजबूत बनतं आणि मग अनावश्यक विचारांना तिथे जागाच उरत नाही.
तर खरी समस्या वेळेची नाहीये, तर आपण वेळेकडे पाहतो कसं याची आहे. आता आपण आपल्या दिवसाचं एक असं सोपं गणित मांडणार आहोत, जे पाहिल्यावर सगळं चित्र एकदम स्पष्ट होईल.
चला, सुरुवात करूया एका अशा आकड्याने जो आपल्या सगळ्यांसाठी समान आहे, 24. प्रत्येकाला दिवसाचे 24 तास मिळतात. ना एक मिनिट कमी, ना एक मिनिट जास्त. याच वेळेचा वापर करून काही जण यशस्वी होतात आणि काही जण मागे राहतात.
आता यातून वजा करूया तो वेळ जो आपला नाही, आपलं काम आणि प्रवास. साधारणपणे 8 तास काम आणि 2 तास प्रवास, म्हणजे गेले 10 तास. अर्थात हा आकडा प्रत्येकासाठी थोडा वेगळा असू शकतो, पण आपण सरासरी 10 तास पकडून चालूया.
आणि आता बघा, आपल्याकडे उरलेत तब्बल 14 तास. बसला ना धक्का? एवढा वेळ आपल्याकडे असतो. मग प्रश्न हा आहे की हा सगळा वेळ जातो तरी कुठे?
आता यातून वजा करूया झोपेचे तास. आणि इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात घ्या, झोप गरजेनुसार घ्यायची आहे, इच्छेनुसार नाही. आपल्या शरीराला ताजंतवानं होण्यासाठी जितकी झोप लागते तितकीच. चला तर आपण सरासरी 6 तास पकडू.
आणि हा आहे तो जादुई आकडा, 8. दिवसभराचं काम आणि झोप यानंतरही आपल्याकडे स्वतःसाठी पूर्ण 8 तास उरतात. हे तुमचे तास आहेत, तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या छंदांसाठी, तुमच्या स्वप्नांसाठी. याच 8 तासांमध्ये आपलं आयुष्य बदलण्याची ताकद लपलेली आहे.
पण या 8 तासांचं करायचं काय? उत्तर अगदी सोपं आहे, एक शक्तिशाली दिनक्रम. चला, आपली सकाळ आणि संध्याकाळ अशी रचूया ज्यामुळे या 8 तासांचा प्रत्येक मिनिट आपल्या कामी येईल.
इथे बघा, सकाळचे 3 आणि संध्याकाळचे 5 तास कसे वापरता येतील. सकाळची सुरुवात स्वतःसाठी, व्यायाम, तयारी, त्यानंतर घराची तयारी. संध्याकाळची वेळ आरामासाठी, कुटुंबासाठी आणि हो, दुसऱ्या दिवसाच्या तयारीसाठी. यातली गंमत अशी आहे की रात्री केलेली तयारी सकाळचा वेळ वाचवते, ज्यामुळे एक उत्तम प्रवाह तयार होतो.
दिनक्रमासोबतच काही लहान पण खूप प्रभावी युक्त्या आहेत ज्या आपली उत्पादन क्षमता प्रचंड वाढवू शकतात. चला तर या स्मार्ट टिप्सवर एक पटकन नजर टाकूया.
या काही स्मार्ट युक्त्या आहेत. पहिलं, प्रत्येक कामाला टायमर लावा. आपल्या मेंदूला आहे ना, डेडलाईनचीच भाषा कळते. दुसरं, नाही म्हणायला शिका. तिसरं, स्मार्ट मल्टीटास्किंग करा, जसं की कपड्यांच्या घड्या घालताना काहीतरी नवीन ऐका किंवा शिका. आणि चौथं, लक्षात ठेवा, आपण काही सुपरहिरो नाही. मदत मागायला अजिबात लाजू नका.
तर या सगळ्याचा अर्थ काय? अगदी सोपा आहे. नियंत्रण तुमच्या हातात आहे. हे काही नियम नाहीयेत, ही एक चौकट आहे, एक नकाशा आहे आणि आपणच आपल्या वेळेचे शिल्पकार आहोत.
एक गोष्ट लक्षात ठेवा, हा फक्त एक आराखडा आहे. प्रत्येकाच्या गरजा वेगळ्या असू शकतात. ही एक रिकामी चौकट आहे आणि रंग आपल्या हातात आहेत. तर मग आपण आपल्या दिवसाचं चित्र कसं रंगवणार आहोत?
आणि जाता जाता हा एक विचार नक्की सोबत ठेवा. वेळ कधीच थांबत नाही, मग मी कशी थांबू? धूळ होण्याआधी मला पर्वत बनायचे आहे. हीच प्रेरणा घ्या, आपल्या वेळेवर नियंत्रण मिळवा आणि आपलं आयुष्य स्वतःच्या हातांनी घडवा.